राज्यासह नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गिरणा नदी पात्राला आलेल्या पाण्याच्या प्रवाहात 15हून अधिक मच्छीमार अडकले होते. 4 ऑगस्ट रोजी हे मच्छीमार गिरणा नदीपात्रात मासेमारी करण्यासाठी गेले होते. स्थानिक आपत्ती व्यवस्थापन व प्रशासनाच्या मदतीने या मच्छीमारांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात होते. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने या मच्छीमारांना होडीच्या सहाय्याने किंवा दोरीच्या सहाय्याने बाहेर काढणं हे अवघड होतं. 5 ऑगस्ट रोजी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सोयगाव परिसरातील गिरणा नदी पात्रात अडकलेल्या 15हून अधिक मच्छीमारांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश येत आहे. चणकापूर धरणातून गिरणा नदी पात्रात सोडण्यात आलेल्या पाण्याच्या प्रवाहात हे मच्छीमार अडकले होते. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने या मच्छीमारांना नदीपात्र ओलांडणे अशक्य होते. तब्बल 15हून अधिक तासांच्या प्रयत्नानंतर NDRFच्या पथकाने हेलिकॉप्टरच्या सहाय्याने या मच्छीमारांना सुखरूप पाण्याबाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. Star 24 Fast News Azhar Shaikh, Malegaon.